महाराष्ट्रामध्ये जे डायनामिक्स चालू आहे ना, ते पॉलिटिकल नाही आहे, ते सोशल पण आहे, इकॉनॉमिकल पण आहे. पण त्याच्यात खूप गोष्टी आहेत. दोन हजार चौदामध्ये जी लाट आली ना भाजपची, सुनामी आली, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केलं आणि मग शरद पवारांनी जुळून घेतलं, पडती बाजू घेतली, काँग्रेस बाजूला राहिली बॅकफुटवर, ठाकरेंनी जुळून घेतलं. पण पाच वर्षात त्यांनी जुळून घेत असताना असतानाच आपापली तयारी केली भाजपला बाजूला काढण्याची. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना भाजपला बहुमत असताना देखील शरद पवारांनी ते सरकार होऊ दिलं नाही आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं. त्याच्यामुळे भाजप फार दुखावला गेला, फडणवीस आणि संघ खास करून, आणि हिंदुत्ववादी लोक वगैरे जे काय. आणि त्याचा परिणाम असा झाला की ते सरकार पाडू शकले असते, परंतु मोदी आणि अमित शहा त्याला अनुकूल नव्हते. आणि मग कोविड आलं, मग कोविडचा गॅप पडला परत, आणि त्याच्यानंतर मग फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला सूट घ्यायचा होता, आम्ही घेतलं. मग त्यांनी शिवसेना फोडली आणि मग ती का फुटली, मग त्याचा अंतर्गत प्रश्न काय होते, हा वेगळा विषय झाला. परत त्यांना सपोर्ट भाजपने केला, भाजपच्या सपोर्टशिवाय एकनाथ शिंदे एवढे डेअरिंग करू शकले नसते. मग परत त्यांनी जो दबाव आणि जे ताकद वापरली भाजपने की आम्ही तुम्हाला जुळून घेतलं, तुम्ही सांभाळून घेतलं, पण तुम्ही आमचं सरकार घालवलं, जनतेने निवडून दिलेलं, तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. मग परत दोन हजार बावीसमध्ये जेव्हा हे सगळं झालं, एक वर्षांनी परत अजित पवार सोबत आले की नाही बाबा, एकनाथ शिंदे आले, ते मुख्यमंत्री पण झाले, माझं काय, आणि आपलं जुळून घेतलं पाहिजे. मग त्याला दोन वर्ष झाली, सत्ता आली वगैरे, आता सगळं झालं बरोबर. आता परत उचल खाल्ली अजित पवारांनी आणि परत भाजप विरोधकांनी उचल खाल्लेली आहे. आता काय होणार मग? तर आता काय झालेलं आहे तुम्हाला सांगतो मी की आता ह्यांनी चॅलेंज केलं की भाजप भाजप काय आहे, काय समजतात ते लोक, हां, त्यांच्या अनेक भानगडी मला माहिती आहे, हे माहिती आहे, अदानीने देश विकलेला आहे, हे केलं ते केलं वगैरे, हे सगळं सुरू झालेलं आहे. आता ह्याच्यात काय झालेलं आहे माहिती का, की भाजपची भूमिका अशी होती की आपल्याला विकास करायचा आहे, हिंदुत्ववाद आहे, सांभाळून घ्यायचं आहे. पण आता जर समजा भाजपने असं ठरवलं आणि त्यांची मनस्थिती झाली की सरकार गेलं चालेल, महाराष्ट्रात राष्ट्रपती शासन लागलं तरी चालेल, हरकत नाही आपल्याला, पण आपल्याला आता अंगावर घ्यायचं विरोधकांना, तर मग भाजप काय करेल माहिती आहे का, की अगदी एकोणीसशे नव्वदपासूनच्या फायली बाहेर काढेल. आता भाजपचा जो इतिहास आहे ना, तो खूप मार खाल्ला आहे भाजपच्या लोकांनी, म्हणजे ते खूप दुःखातून अपमानित, म्हणजे एक काळ असं होतं की संघाच्या लोकांना लोक घरात पण घ्यायचे नाही, तर भाजप खूप मार खात खात आलेला आहे. वेरस काँग्रेस कायम सत्तेमध्ये राहिलेली आहे, त्यांची लायबिलिटी फार मोठी आहे, ठाकरे सत्तेमध्ये राहिलेले आहेत मुंबईमध्ये, महापालिकेमध्ये वगैरे, आणि ह्यांचे हितसंबंध फार डीपर आहेत, तेवढे भाजपचे आत्ता आत्ता तयार झालेले आहेत. त्यामुळे ह्यांना मागच्या गोष्टी काढणं भाजपला ते फार सोपं आहे कम्पेअर टू अदर पीपल.